माढा नूतन आमदार अभिजीत पाटील यांनी मतदारसंघातील माढा तालुक्यातील विविध प्रश्नांबाबत तहसील कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी काय करावे लागेल हे जाणून घेतले. तहसील कार्यालयात आमदार पाटील यांनी प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर, तहसीलदार विनोद रणवरे, गटविकास अधिकारी महेश सुळे, माढ्याच्या मुख्याधिकारी नेहा कंठे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सुनील हेळकर या अधिकाऱ्यांशी विविध प्रश्नांची सोडवणूक कशी करता येईल याबाबत चर्चा केली. माढा विधानसभा मतदारसंघात विजयाचा गुलाल उधळल्यानंतर निकालाच्या दुसऱ्या दिवशी आमदार अभिजीत पाटील मुंबईला गेले होते. ते गुरुवारी रात्री मतदारसंघात परतले. लागलीच त्यांनी प्रत्यक्ष कामास सुरुवात केली. माढा नगरपंचायतीच्या नव्याने होणाऱ्या इमारतीसाठी जागेचा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झाला. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना भेटून जागेबाबत काय तोडगा काढता येतो का ते पाहू असे सांगितले. माढा शहराला येवती येथून होणाऱ्या पाणीपुरवठ्याचा वीजपुरवठा खंडित केला गेला होता. तो सुरळीत करण्याच्या सूचनाही त्यांनी महावितरणला केल्या व तत्काळ वीजपुरवठा सुरळीत करण्यात आला. माढा शहरात वैराग व शेटफळ रस्त्यावर असलेल्या गतिरोधक संदर्भात तक्रारीवरून सार्वजनिक बांधकाम विभागास पत्र देऊन अनावश्यक गतिरोधक काढण्याची सूचना त्यांनी केली. शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस, संततधारा पाऊस व खरीप हंगाम दुष्काळ निधी हे अनुदान किती वितरित झाले आहे, उर्वरित कधी वितरित होईल याची माहिती घेतली. माढा येथे उभारण्यात येणाऱ्या मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयाच्या इमारतीस भेट देऊन पहिल्या मजल्यावर होणारे दुय्यम निबंधक कार्यालय तळमजल्यावर कसे करता येईल याबाबत संबंधितांशी चर्चा केली. हे कार्यालय तळमजल्यालाच असले पाहिजे यासाठी आवश्यक ते बदल करण्याची सूचना त्यांनी केली. तहसीलदारांना शासकीय कामासाठी गाडी नव्हती, तातडीने गाडी उपलब्ध करावी याचाही पाठपुरावा केला. माढ्याचे तहसीलदार विनोद रणवरे हे शासकीय गाडीशिवाय एक वर्ष कामकाज करत असल्याचे निदर्शनास आणून देताच आमदार पाटील यांनी वरिष्ठांना फोन करत त्या संदर्भातील त्रुटींची पूर्तता करून एक आठवड्यात तहसीलदारांना गाडी उपलब्ध करून द्या असे सांगितले.